डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ समोर असलेलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाच्या नामफलकावर मनोरुग्णानं दगड फेकला होता. विद्यापीठ परिसरामध्ये ही घटना घडताच तात्काळ पोलीस पथक घटनास्थळी दाखल झालं. काही काळ जमाव जमल्यानं तणावाची परिस्थिती होती, मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे परिस्थिती सध्या नियंत्रणात आली आहे.
काय सांगा सर, आज या ठिकाणी वातावरण थोडं तणावाचं होतं, नेमकं काय प्रकार घडलेला आहे?
आज संध्याकाळी 5:30 वाजताच्या सुमारास येथे छत्रपती संभाजीनगरच्या मराठवाडा विद्यापीठासमोर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठासमोरच्या गेटच्या समोर जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे त्याच्या खाली जे संरक्षक कठडा आहे त्याला याच्यामध्ये लाईटमध्ये नावं जे लिहिलेले आहेत त्या नावाच्या एका अक्षराची एका वेडसर इसमाने मोडतोड केली होती आणि त्यावरून बराचसा येथे जमाव जमलेला होता, गैरसमज तयार झालेला होता. परंतु पोलिसांनी तत्काळ त्या इसमाला ताब्यात घेतलेला आहे. त्याचं नाव महेश मुरलीधर कांबळे, वय 26 वर्ष, राहणार बेगमपुरा असे असून तो स्वतःही एक जयभीम समाजाचाच आहे, परंतु तो वेडसर आहे, त्याच्यामुळे त्याच्याकडून हे कृत्य झालेलं आहे. पोलिसांनी तत्काळ त्याला ताब्यात घेऊन त्याची वैद्यकीय तपासणी करून पुढील कारवाई पोलीस करत आहेत.